नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या नंबर दोनच्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. त्या आर्टिकलचे नाव आहे सिम्पल is better. या अगोदर आपण नंबर एकच्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचा व्हिडिओ युट्यूबवर टाकलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिलेला असेल, कदाचित तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहिल्याने तुम्हाला बरेच शब्द माहिती होतील, त्यांचे अर्थ माहिती होतील आणि ते शब्द पाठही होतील. कारण इंग्रजी वाचण्यासाठी, लिहिण्यासाठी आणि बोलण्यासाठी शब्दपाठ असणे गरजेचे आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Simpler, S I M P L E R, simpler म्हणजे अधिक सोपा. Better, B E double T E R, better म्हणजे चांगला किंवा अधिक योग्य. Steps, S T E P S, steps म्हणजे पावले किंवा उपाय. Rationalise, R A T I O N A L I S E, rationalise म्हणजे तर्कसंगत किंवा सुयोग्य बनवणे. Slabs, S L A B S, slabs म्हणजे कराच्या पातळ्या किंवा श्रेण्या. Revenue, R E V E N U E, revenue म्हणजे महसूल किंवा उत्पन्न. Implications, I M P L I C A T I O N S, implications म्हणजे परिणाम किंवा परिणामकारकता. Examined, E X A M I N E D, examined म्हणजे तपासलेले किंवा परीक्षण केलेले. Consensus, C O N S E N S U S, consensus म्हणजे एकमत किंवा सर्वानुमते. Forged, F O R G E D, forged म्हणजे तयार केलेले किंवा घडवलेले. Indirect, I N D I R E C T, indirect म्हणजे अप्रत्यक्ष. Regime, R E G I M E, regime म्हणजे व्यवस्था किंवा प्रणाली. Plagued, P L A G U E D, plagued म्हणजे त्रस्त किंवा सतावलेले. Stemming, S T E double M I N G, stemming म्हणजे उत्पन्न होणे किंवा येणे. Multiplicity, M U L T I P L I C I T Y, multiplicity म्हणजे अनेकता किंवा विविधता. Compliance, C O M P L I A N C E, compliance म्हणजे नियमपालन. Classification, C L A double S I F I C A T I O N, classification म्हणजे वर्गीकरण. Issues, I double S U E S, issues म्हणजे समस्या किंवा मुद्दे. Inverted, I N V E R T E D, inverted म्हणजे उलटलेला किंवा उलटसुलट. Structure, S T R U C T U R E, structure म्हणजे रचना किंवा बांधणी. Council, C O U N C I L, council म्हणजे परिषद किंवा मंडळ. Taxpayer, T A X P A Y E R, taxpayer म्हणजे करदाते.
Burden, B U R D E N, burden म्हणजे ओझे किंवा भार. Rationalisation, R A T I O N A L I S A T I O N, rationalisation म्हणजे तर्कसंगतीकरण किंवा सोपं करणे. Originally, O R I G I N A double L Y, originally म्हणजे मूळतः किंवा सुरुवातीला. Appears, A double P E A R S, appears म्हणजे दिसते किंवा भासते. Renewed, R E N E W E D, renewed म्हणजे नव्याने केलेले किंवा पुन्हा सुरू केलेले. Announced, A double N O U N C E D, announced म्हणजे जाहीर केलेले. Ushering, U S H E R I N G, ushering म्हणजे सुरू करणे किंवा प्रवेश घडवून आणणे. Next generation, N E X T, next, G E N E R A T I O N, generation, next generation म्हणजे पुढच्या पिढीचे किंवा अत्याधुनिक. Reforms, R E F O R M S, reforms म्हणजे सुधारणा. Bring, B R I N G, bring म्हणजे आणणे. Considering, C O N S I D E R I N G, considering म्हणजे विचार करता किंवा लक्षात घेता. Complexity, C O M P L E X I T Y, complexity म्हणजे गुंतागुंत किंवा क्लिष्टता. Current, C U double R E N T, current म्हणजे सध्याचा. System, S Y S T E M, system म्हणजे प्रणाली किंवा व्यवस्था. Discretion, D I S C R E T I O N, discretion म्हणजे स्वविवेकाधिकार किंवा स्वनिर्णयाची मुभा. Creates, C R E A T E S, creates म्हणजे निर्माण करते. Proposal, P R O P O S A L, proposal म्हणजे प्रस्ताव. Involves, I N V O L V E S, involves म्हणजे सामावून घेणे किंवा अंतर्भूत करणे. Replacing, R E P L A C I N G, replacing म्हणजे बदलणे किंवा स्थानापन्न करणे. Multiple, M U L T I P L E, multiple म्हणजे अनेक किंवा विविध. Along, A L O N G, along म्हणजे सोबत. Cesses, C E double S E S, cesses म्हणजे अधिभार कर किंवा अतिरिक्त कर. Including, I N C L U D I N G, including म्हणजे समाविष्ट करून. Demerit, D E M E R I T, demerit म्हणजे अपायकारक किंवा तोट्याचे. Entail, E N T A I L, entail म्हणजे आवश्यक असणे किंवा अपेक्षित असणे. Shifting, S H I F T I N G, shifting म्हणजे हलवणे किंवा बदल करणे. Almost, A L M O S T, almost म्हणजे जवळजवळ.
Items, I T E M S, items म्हणजे वस्तू किंवा माल. Accounted, A double C O U N T E D, accounted म्हणजे नोंदवलेले किंवा मोजलेले. Collection, C O double L E C T I O N, collection म्हणजे वसुली किंवा संकलन. Expected, E X P E C T E D, expected म्हणजे अपेक्षित. Discuss, D I S C U double S, discuss म्हणजे चर्चा करणे. Average, A V E R A G E, average म्हणजे सरासरी. Fallen, F A double L E N, fallen म्हणजे कमी झालेले किंवा घसरलेले. Lower, L O W E R, lower म्हणजे कमी. Recommended, R E C O double M E N D E D, recommended म्हणजे शिफारस केलेले. Committee, C O double M I double T double E, committee म्हणजे समिती. Consumer, C O N S U M E R, consumer म्हणजे ग्राहक किंवा उपभोक्ता. Expectations, E X P E C T A T I O N S, expectations म्हणजे अपेक्षा. Simplified, S I M P L I F I E D, simplified म्हणजे सोपे केलेले. Consumption, C O N S U M P T I O N, consumption म्हणजे वापर किंवा उपभोग. Possible, P O double S I B L E, possible म्हणजे शक्य. Resistance, R E S I S T A N C E, resistance म्हणजे विरोध किंवा प्रतिकार. Owing, O W I N G, owing म्हणजे कारणास्तव किंवा मुळे. Likely, L I K E L Y, likely म्हणजे शक्यता असलेले. Loss, L O double S, loss म्हणजे तोटा. Thus, T H U S, thus म्हणजे त्यामुळे किंवा अशा रीतीने. Exercise, E X E R C I S E, exercise म्हणजे प्रक्रिया किंवा उपक्रम. Consideration, C O N S I D E R A T I O N, consideration म्हणजे विचार किंवा लक्षात घेणे. धन्यवाद.